वचनपूर्ती शब्दांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी 8200 कोटींचा निधी खेचून आणणारे कर्तव्यदक्ष खासदार, दिल्या शब्दाला जागणारा आणि जाणणारा लोकप्रतिनिधी. गावागावात रस्ते, गटर्स, पाणी, गावांना जोडणारे रस्ते कामासाठी केंद्रीय जलजीवन, खासदार फंड, दलित वस्ती विकास योजना, जिल्हा वार्षिक योजना 2515, 3054, 5054 यासह इतर शासकीय निधीतून विकासाची गंगोत्री आणणारा नेता म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोविंदराव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 96वा गीता जयंती महोत्सव उत्साहात पार पडलाय. यावेळी प्रशालेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोहरा, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील शतकोत्तर रौप्य महोत्सवी असणारी गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ही शहरातील सर्वात जुनी शिक्षण संस्था आहे. या प्रशालेमध्ये दरवर्षी विविध कार्यक्रम हाती घेतले जातात. याही वर्षी प्रशालेच्या वतीने 96वा गीता जयंती महोत्सव घेण्यात आला. गीताप्रेमी देणगीदारांच्या सहकार्यामुळे 96 वर्षापासून अखंडितपणे गीता जयंती महोत्सव सुरू आहे. दरवर्षी महोत्सवाच्या निमित्तानं शहर पातळीवर विविध शारीरिक, बौद्धिक, गीता पाठांतर स्पर्धा व प्रश्नमंजुषा, निबंध, वक्तृत्व, चित्रकला या स्पर्धा घेतल्या जातात. शहर परिसरातील 580 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. स्पर्धेसाठी बालवाडी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी होतात. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी प्रथम 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण विलास निवृत्ती पाटील महाराज व प्रशालेचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी बोहरा या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार सोहळा पार पडलाय.